नमस्कार मित्रांनो, मी निघालो आहे शूटसाठी आणि खूप दिवसानंतर एक शूट मिळालं होतं. तर मी चाललेलो आहे भुल्लर गार्डनला. आता मी आमच्या बसस्टॉपला म्हणजे महाराष्ट्रनगरच्या बसस्टॉपला आहे. तिकडून सकाळची वेळ आहे, पाऊस पडलेला होता. मी आता बस पकडून घाटकोपरला मेट्रोसाठी आलो. मेट्रो पकडून जाणार वर्सावन, वर्सावरून रिक्षानी जेटी, जेटीवरून बसनी भुल्लर गार्डन. असा माझा सुंदरसा प्रवास होणार आहे, अगदी नेहमीप्रमाणेच. तर मित्रांनो, आपण आता जाऊयात मेट्रोमध्ये. हा मेट्रो, सकाळची वेळ, खूप शांत असं वातावरण, गर्दी काही नव्हती, थोडीफार गर्दी होती. तर आता आपण पोचलेलो आहोत वर्साव्याला. पटलं तर मग या मालिकेमध्ये आमदाराची भूमिका आहे माझी. अर्थात काही लोकांनी एपिसोड पाहिले असतील. एपिसोड नंतर मी हा ब्लॉग एडिट करायला घेतला किंवा बनवायला घेतला असं म्हणा. शूट त्याच वेळेला केलेला होता, परंतु हा एपिसोड आता लागून गेला आहे. बऱ्याच लोकांनी पाहिला असेल, खूप लोकांना माझं काम आवडलं आणि काही लोकांनी टीव्हीचे स्क्रीनशॉट काढून मला पाठवले, थोडेसे व्हिडिओ करून पाठवले. त्या संदर्भातले काही व्हिडिओ, काही फोटो मी आणि त्यावेळी लुक टेस्टसाठी काही फोटो घेतले, ते फोटो शेअर करतो आहे. थोडासा माझा प्रवास शेअर करतो आहे, तर नक्कीच पहा. खूप छान ॲक्टर डिरेक्टर होते, खूप मजा आली काम करताना. असा छानसा लुक होता माझा आमदाराचा. खूप मजा आली काम करताना आणि खूप सुंदर पद्धतीनं हे कॅरेक्टर उभं केलं गेलं आहे आणि खूप लोकांना हे कॅरेक्टर आवडलं. लुक ही छान दिसतोय असं सगळ्यांनीच बोललं. हे भुल्लर गार्डनच्या समोरचा प्रदर्शनीय भाग, आतमध्ये छोटेसे व्हिडिओ होते, मी तुम्हाला ते दाखवले आम्ही शूट करतानाच्या वेळचे. हा समोरचा गार्डनचा भाग आहे, भुल्लर गार्डनच्या समोरचा जो सेट आहे त्याच्या समोरचा हा सेट, ह्याच्या आतमध्ये आमचं शूट झालं. तर मित्रांनो, खूपच छान अनुभव होता. लुक टेस्टच्या वेळेलाही काही आमचे व्हिडिओ फोटोशूट केलं होतं, परंतु काही फोटो त्या पद्धतीचे नव्हते म्हणून कॅन्सल केले गेले आणि हा लुक ठेवण्यात आलेला आहे. काही लोकांनी पाहिल्यानंतर सिरियल पाहिल्यानंतर काही लोकांनी मला हे व्हिडिओ छोटे छोटे पाठवलेत.
येत्या काही दिवसात आमचं हे काम होईल.
खूप छान अनुभव होता, खूप लोकांचं प्रेम मिळालं आणि या सिरियलला खूप सारे लोक आवर्जून पाहतात आणि तेच ही माझी भूमिका पाहिल्यानंतर खूप लोकांना अतिशय आवडली. त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. तसेच कास्टिंग डिरेक्टर, माझे सहकारी कलाकार आणि सर्व टीम यांचे खूप खूप आभार. खूप प्रेम मिळालं. धन्यवाद मित्रांनो. नंतर आपण भेटूयाच. आपले काही धर्मवीरचे ब्लॉग, एक दोन ब्लॉग बनवायचे आहेत मला, ते ब्लॉग टाकतो. तोपर्यंत राम राम, धन्यवाद. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. खूप दिवसांनी मी तुम्हाला हा ब्लॉग बनवत आहे, तरी मला क्षमा असावी. माझ्या ब्लॉगना तुम्ही भरपूर प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. Bye bye.